हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bounce. बाउन्सच्या मराठीत अर्थ उसळी, परत माघारी येणे, टप्पा, आत्मप्रौढी, उत्साह, पटकन उडी मारणे, उलटी उडी घेणे, उसळी घेऊन वर येणे, घाईगर्दी करणे किंवा चेक परत येणे होत आहे. बाउन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The children were bouncing on the sofa. दुसरा वाक्य आहे, I hope this cheque doesn't bounce. तिसरा वाक्य आहे, He has a lot of bounce. चौथा वाक्य आहे, She bounced the ball against the wall. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.